नमस्कार, मी रुपेश बाळू कालेकर, कुदेवडे येथून बोलत आहे. आम्ही दहा मे रोजी मावस भाऊच्या लग्नासाठी चाललो होतो, तर आमचा अतिशय भयानक पद्धतीने ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये आम्ही तिघं वाचणं अशक्य होतं आमचं, पण त्याच कंडिशनमध्ये आम्हाला डॉक्टर विकेश मुथा यांची लगेच ॲम्ब्युलन्सची सात मिनिटामध्ये सेवा उपलब्ध झाली आणि त्याच्यानंतर आम्हाला लगेच सात मिनिटामध्ये आम्हाला सेवा उपल उपलब्ध करून डॉक्टर विकेश मुथा यांनी खूप सहकार्य केलं. त्याच्यामध्ये आमच्या आर्थिक सहाय्य थोडंसुद्धा नसताना त्यांनी थोडा पण विचार न करता आम्हाला आत्तापर्यंत व्यवस्थितरित्या घर घर घरपर्यंत डिस्चार्ज देईपर्यंत आम्हाला एकदम व्यवस्थितपणे सुखरूपपणे घरी पोहोचवलं, एक प्रकारे पुनर्जीवन दिलं. त्याबद्दल त्यांच्या टीमचं व सिस्टर लोकांचं मनापासून आभार मानतो.
तो शनिवार दहा तारीख होती. आम्ही लग्नासाठी चाललेलो होतो. लग्नासाठी चालत असताना ती जी वेळ होती ही खूप भयानक होती. ज्या परिस्थितीत पडलेलो होतो आम्ही त्या परिस्थितीत कुठलेही उपचार झाले नव्हते आम्हाला. तर या ठिकाणी आम्हाला विकेश डॉक्टर मुथा यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. सहकार्य करत असताना त्यांच्या टीमने चांगल्या प्रकारे आम्हाला स्टेटमेंट दिलं. आर्थिक परिस्थिती असताना आम्हाला एकही रुपया न घेता आमची स्टेटमेंट करून दिली. अतिशय त्यांचा आभार मानतो.
तुमचा व्यवसाय काय आहे?
मी रिक्षा चालवतो. रिक्षा चालवत असताना माझी पाच सहाशे रुपये इन्कम आहे रोजची, ती आज माझी बंद झालेली आहे.
तारखेला सकाळी ॲक्सिडेंट झाल्यानंतर मला लोकल जागेवरनं एक फोन आल्यानंतर मी ताबडतोब ॲम्ब्युलन्सची सेवा तिथे पोहोचवली. तिथे ॲम्ब्युलन्स पाठवल्यानंतर त्यांना पुढच्या पाच मिनिटाच्या आत रेस्क्यू करण्यात आलं आणि हॉस्पिटलायझेशन केलं. आले तेव्हा पूर्ण परिस्थिती अत्यंत भयंकर होती. रोशन कालेकर जो आहे तो अत्यावस्थ कंडिशनमध्ये होता. त्याच्या मेंदूमध्ये मार लागलेला होता, छातींना मार लागला होता, सर्व मागच्या बरगड्या त्याच्या तुटलेल्या होत्या, एक हात फ्रॅक्चर होता, एक शोल्डर डिसलोकेटेड होता आणि तिथे फ्रॅक्चर्स होता. अशा तीव्र कंडिशन्समध्ये कमी भीती असताना त्यांना रेस्क्यू करण्यात आलं होतं. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांच्या आई होत्या. त्या आईंना जवळजवळ सात मणके तुटलेले पाठीचे, दोन्ही साईडचे स्कॅप्युला बोन तुटलेले असताना अशा पद्धतीने पेशंट आलेले. त्याचबरोबर आमचे मित्रच आहे नेमके बाळू बाळूभाऊ हे नेहमी लोकांची सेवा करतात. म्हणजे कुठं बी ॲक्सिडेंट झाला तर त्यांच्या सिक्स सीटरमध्ये घेऊन सर्व मुलं माझ्याकडेच आणतात आणि त्यांची ट्रीटमेंट करायला मदत करतात. देवाने त्यांनी केलेले जे उपकार लोकांवर होते त्या उपकाराची परतफेड म्हणून ते जिवंत आपल्यासमोर आहे. त्यांच्याही मणक्याला मार लागलेला आहे, त्यांच्या पण सी फोर सी फाईव्ह लेवलला त्यांच्या फ्रॅक्चर्स आहे. अशा पद्धतीने पेशंटचे वाचण्याचे काही कंडिशन्स खूप कमी असतात किंवा पॅरालाइज होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. अशा कंडिशननं Mahavir Hospital च्या माध्यमातून आम्ही त्यांना पूर्ण आम्ही त्यांना पूर्ण माझ्या टीमने त्यांना सपोर्ट केलेला आहे. ही एक माझी नैतिक जबाबदारी असल्या कारणाने, कारण पुढचा जो माणूस आहे हा समाजाच्या दृष्टीने उपयोगी आहे. त्यांनी आतापर्यंत लोकांचे जीव वाचवले, त्याचं ते पुण्यकर्म आहे म्हणून ते वाचले आणि ते वाचल्याचा आणि त्यांची सेवा करण्याचा जो लाभ मला भेटला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी मला त्यांची एवढी मोठी क्रिटिकल कंडिशनला असताना माझ्यावर विश्वास दाखवून ते ट्रीटमेंट माझ्याकडनं करून घेतली आणि माझ्या टीमकडनं करून घेतली. तर माझ्या सर्व स्टाफच्या वतीने उलट आम्ही त्यांचे आभार मानतो, ते आमच्या म्हणण्यापेक्षा. कसं असतं, आयुष्यभर आम्ही कोणत्या ना कोणत्या पेशंटच्या माध्यमातून दोन पैसे हे आवाज होत असते, पण गरजू आणि जो सामाजिक उपयोगी माणूस आहे त्याच्या मागं उभं खंबीरतेने उभं राहणं हे हे Mahavir Hospital चं पहिल्यापासून ते ब्रीफ वाक्य आहे. आम्ही जीवन जाणतो या ब्रीफ वाक्याच्या हिशोबाने आर्थिक परिस्थिती असो, पैसे असो नसो, आमचं काम आहे त्याला पूर्ण ट्रीटमेंट द्यायची. भगवंत आम्हाला कुठून ना कुठून आम्हाला सोय करून देतच असतो, त्याच्यामुळं आम्हाला दुमत नाहीये. आम्हाला आमचं काम करणं हे योग्य वाटलं आणि आम्ही आमच्या पद्धतीने केलं.